आदिवासी बांधवांच्या परंपरा आणि सांस्कृतिक जतन करण्याची जबाबदारी सर्वांची आहे. तसेच अनुसूचित जाती जमातीच्या जात वैधता प्रमाणपत्र मिळण्यातल्या अडचणी दूर करण्यासाठी maharashtra अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, भटक्या जमाती, इतर मागासवर्ग व विशेष मागासवर्ग जातीचे प्रमाणपत्र देण्याचे व त्यांच्या पडताळणीचे विनियम मध्ये सुधारणा करण्याचा निर्णय शासनामार्फत घेण्यात आला असल्याची माहिती आज राज्याचे आदिवासी विकास मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित यांनी दिली आहे. ते आज येथे तालुका क्रीडा संकुलाच्या मैदानावर आयोजित विश्व आदिवासी गौरव दिनाच्या मुख्य समारंभात बोलत होते. विश्व आदिवासी दिवसाच्या निमित्ताने स्वातंत्र्य तसेच आदिवासींना न्याय देण्यासाठी ज्या क्रांतिकारींनी बलिदान दिले त्यांना अभिवादन करून ते म्हणाले, जंगल टिकवण्याचे काम आदिवासी बांधवांनी केले, आम्हाला चांगले आरोग्य दिले, त्यांच्या गौरव करण्यासाठी आजचा दिवस विश्व आदिवासी दिवस म्हणून जाहीर केला. त्यामुळे आदिवासींचा गौरव केला जातो. आदिवासींच्या विकासाच्या दृष्टीने त्यांना मुख्य प्रवाहात आणण्यासाठी ह्या दिवसाचा उपयोग केला पाहिजे. त्याच अनुषंगाने हा दिवस शासनामार्फत साजरा केला जातो. आदिवासी बांधवांना मुख्य प्रवाहात यायचे असेल तर शिक्षणाशिवाय पर्याय नाही. चांगल्या शिक्षणासाठी आदिवासी विकास विभाग सर्वतोपरी प्रयत्न करत आहे. आश्रमशाळांमधून दर्जेदार शिक्षणासोबतच स्वयं योजनेतून तालुका स्तरावर निधी सुद्धा देणार असल्याचे त्यांनी सांगितले. उच्च प्रतीचे शिक्षण मिळावे म्हणून आश्रमशाळा डिजिटल करत आहोत. 6 महिन्यात राज्यातील आदिवासी विकास विभागाच्या सर्व शासकीय आश्रमशाळा डिजिटल होतील. अधिकारी आणि शिक्षकांना शिस्त लागली पाहिजे यासाठी NANDURBAAR आणि गडचिरोलीच्या सर्व आश्रमशाळांमध्ये बायोमेट्रिक सिस्टम लावल्या जाणार आहे. आदिवासी विद्यार्थ्यांना परदेशी शिक्षणासाठी पोर्टलची सुविधा सुरू केली. यामुळे अर्ज करण्याची सुविधा सुलभ होणार आहे. त्यासाठी आज पोर्टलचे उद्घाटन करण्यात आले आहे. स्थलांतरण रोखण्यासाठी महिला बचत गटांना प्रशिक्षणाची सोय, त्यांना उद्योगाची व्यवस्था करून देत आहोत. राज्य शासनाने वैयक्तिक लाभासाठी नवीन योजना सुरू केल्या आहेत. आदिवासी विकास विभागाच्या आश्रमशाळांमध्ये विद्यार्थ्यांना बोलीभाषेतून शिकवण्यासाठीच्या पुस्तकेचे प्रकाशन करताना आनंद होत असल्याचे सांगून पाहिले. दुसरीच्या विद्यार्थ्यांना स्थानिक बोलीभाषेतून शिक्षण दिले जाणार असल्याचे मंत्री डॉक्टर गावित यांनी सांगितले. सन्मान आदिवासी पुरुष योजना, एकलव्य कुशल योजना याचा यावेळी शुभारंभ झाला. तर 3 दिवस चाललेल्या सांस्कृतिक समारंभातील नृत्य व रांगोळी स्पर्धेतील विजेत्या विद्यार्थ्यांचा यावेळी पारितोषिक देऊन सन्मान करण्यात आला. क्रीडा क्षेत्रात आंतरराष्ट्रीय व राष्ट्रीय स्तरावर उल्लेखनीय काम करणारे खेळाडू रिंकी धण्या पावरा, पायल जितेंद्र नाईक, अरिता नरेश वसावे, चंचल दारासिंग पावरा यांचा आदिवासी विभागाच्या वतीने विशेष सन्मान करण्यात आला.
आज रोजी विश्व आदिवासी दिवस पुऱ्या भारतामध्ये साजरा केला जातो. सर्वप्रथम पुऱ्या maharashtra ला सर्वांना जोहार, जय आदिवासी विश्व दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आज खरोखर कोविड नंतर आजच्या जो 2024 मध्ये विश्व आदिवासी दिवस जो साजरा केला जातो, जो जल जोशाने साजरा केला जाते. आज तुम्ही पाहत आहात NANDURBAARच्या प्रत्येक चौकात, चौफुलीवर एक आपल्या संस्कृतीमध्ये, आपल्या कल्चरमध्ये, आपल्या झेंड्यामध्ये सर्व महिला असो, युवा असो, हे येत आहे. आणि खरोखर आनंदाची गोष्ट आहे का बाबा आमचं कल्चर काय, आमचं अस्तित्व काय, ही आजची युवा पिढी दाखवून देत आहे. कारण मी स्वतः आज जे पेहराव घातलेला आहे, कारण की जेव्हा जेव्हा आदिवासी समाजाचा अस्तित्वाचा विषय येतो, जल जंगल जमिनीचा विषय येतो, त्यावेळेस मला वाटतं माझी संस्कृती जतन करणं हे माझं येणाऱ्या भविष्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. म्हणून सर्वांना जोहार, जय maharashtra, जय हिंद.
maharashtra TV 24 साठी मिर्झा आफिक यांची रिपोर्ट, NANDURBAAR.
के पक्षी राजपुरा गांव की हक्की पिक्की जनजाति द्वारा 108 सूखी और हरी जड़ी बूटियों को मिलाकर बनाया जाता है। ये आदिवासी लोग सालों से इस तेल का इस्तेमाल करते आ रहे हैं, इसलिए आज तक इन्हें बालों से जुड़ी कोई भी समस्या नहीं हुई है। इस तेल से बालों का झड़ना, गंजापन, बालों का कमजोर होना जैसी दर्जनों समस्याएं चुटकियों में ठीक हो जाती हैं। इतना ही नहीं, ये तेल बालों को घना करता है, नए बाल उगाने और बालों को लंबा करने में भी मदद करता है। अभी तक लाखों लोग इस तेल का इस्तेमाल करके अपने बालों की दिक्कतों को दूर कर चुके हैं। इस तेल को ऑर्डर करने के लिए आप स्क्रीन पर दिख रहे नंबर पर कॉल कर सकते हैं।